ओढ तुझ्या प्रेमाचे भाग 7. रोहित बोलला, कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी आणि चैतन्य. वेदू लाजते. मनवा म्हणाली, तुला लाजता पण येतं आणि चिडून. काँग्रेस चैतन्य जिजू. चैतन्य म्हणाला, thank you, हे फक्त तुझ्यामुळं झाले. मनवा म्हणाली हसून, हे तुमचे प्रेम आहे जे आज जिंकले. रोहित, चला आपण जाऊ. वेदू म्हणाले मनवाचा हात पकडून हळूच मनवाच्या कानात, थांब ना, माझा जीव घाबरतो आहे. मनवा म्हणाली, मी नाही कबाब में हड्डी बनणार आणि हसते. चैतन्य म्हणाला, थांबा ना. रोहित बोलला, थांब ग मनवा, आपण येथेच थांबू ना. सर्व त्यांच्याकडे आश्चर्याने बघतात. रोहित म्हणाला, कशाला फॉर्मॅलिटी पूर्ण करायला? आणि हसून, चला आम्ही आहोत बाहेर, तुमचे डिनर झाले की कॉल करा रे चैतन्य आम्हाला. मनवा आणि रोहित बाहेर निघून जातात. चैतन्य वेदूंचा हात हातात घेऊन चेअरवर बसून स्वतः दुसऱ्या चेअरवर बसतो. चैतन्य म्हणाला, तू खरंच मनापासून हो म्हटलीस ना? वेदू म्हणाली, हो आणि लाजते. चैतन्य म्हणाला, thank you आणि तिचा हात हातात घेतो. इकडे रोहित आणि मनवा बाहेर एका टेबलावर बसतात, पण कोणीच काही बोलत नाही. रोहित बोलला, मग आता सुट्टी कशी एन्जॉय करणार नाही? प्लॅन वगैरे केला आहे का? मनवा म्हणाली, नाही, तसे काही डिझाईन केलेले नाही आहे. उद्या गावी जाईल आणि पायल वहिनीचे पण ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे ना 15 दिवसांनी. रोहित म्हणाला, पुण्याला कधी येणार? मनवा म्हणाली, ओटी भरण्याचा कार्यक्रम झाला की त्याच दरम्यान रिझल्ट पण लागेल, मग बघू. रोहित म्हणाला, पुढं कुठं कंटिन्यू करणार आहे का? मनवा म्हणाली, अजून डिसाईड नाही केले, पण मुंबईत बघेल. हे ऐकून रोहितचा चेहरा थाडकन पडतो. मनवा त्याचा चेहरा बघून मनातच विचार करते, यांना काय झाले? मनवा म्हणाले, पुणेचे पण कॉलेज बघितले आहे, अजून पुढे बघू. रोहित बोलला, हो तू फक्त पुण्यालाच कर. मनवा थोडं शॉक होते, पण काहीच रिॲक्ट करत नाही. रोहित मनवासोबत बोलत असतो, तिला लहानपणीच्या गमती जमती सांगत असतो. मनवा सर्व ऐकून खूप हसत असते. रोहित म्हणाला, मी पप्पांकडून खूप मार पण खाल्लेला आहे. पायल दीदीला पण खूप त्रास द्यायचो आणि पायल दीदी पप्पांची लाडकी होती, पण पायल दीदीला मला नेहमी वाचवायची. मनवा सर्व एन्जॉय करत असते. रोहित म्हणाला, तू पण सांग ना काहीतरी तुमच्या लहानपणीचे. मनवा म्हणाले, एकदम शांत होते, मान खाली घालून आमचे बालपण एकमेकांना सांभाळण्यात गेले. आम्ही दोघं बहीण भाऊ वयाच्या मानाने लवकर मोठे झालो. आम्हाला आमचं बालपण मनमोकळेपणाने जगताच आले नाही. आणि मनवाच्या डोळ्यात पाणी येतं. ती पाणी लपवण्याचा प्रयत्न करत असते, पण रोहितला कळतं, त्याला खूप वाईट वाटते. रोहित म्हणाला, सॉरी मनवा. मनवा म्हणाले, तुम्ही का सॉरी म्हणताय आहे? रोहित मनातच, मी तुझं बालपण बदलू तर नाही शकत, पण मी तुझं बालपण नक्की जगवेल. तुला तुझे बालपण आत्ता. चैतन्य आणि वेदू बोलत असतात. वेदू म्हणाले, चैतन्य तुझ्या घरी जर मला एक्सेप्ट नाही केले तर? चैतन्य म्हणाला, तुला असं का वाटतंय? वेदू म्हणाले, तुझा आणि माझे लाईफस्टाईलमध्ये खूप फरक आहे ना.
चैतन्य म्हणाला, एक मिनिट, आणि हातात मोबाईल घेऊन त्यांच्या वडिलांना व्हिडिओ कॉल करतो. चैतन्याचे पप्पा, बोल ना बेटा, आज व्हिडिओ कॉल कसं काय केले? चैतन्य म्हणाला, पप्पा, वेदूने मला होकार दिलेला आहे, पण ती तुम्हाला घाबरत आहे की तुम्ही तिला नकार दिला तर. चैतन्याचे पप्पा म्हणाले, ग्रेट, दे तिला फोन. चैतन्य वेदूकडे त्यांची चेअर सरकवतो. वेदू म्हणाले घाबरतच, हॅलो काका. चैतन्याचे पप्पा म्हणाले, काका नाही पप्पा, तू आम्हाला एक्सेप्ट केले त्यासाठी thank you बेटा. वेदू म्हणाले, काय पप्पा, आणि लाजते. चैतन्याचे पप्पा, आपली फॅमिलीमध्ये तुझं स्वागत आहे बेटा. चल मी नंतर बोलतो, मीटिंगमध्ये आहे. एन्जॉय आ. हो, लवकर भेटायला ये आम्हाला, आणि तुझ्या घरी कधी घेऊन ते पण सांग आम्हाला. माझ्या मुलीला लवकर घरी आणायचे आहे. वेदू म्हणाले लाजून, हो पप्पा सांगते, आणि फोन कट करते. चैतन्य म्हणाला, झाले का समाधान? खुश ना आता? मी तुला मनातले सांगण्याच्या आधीच पप्पांना सांगितले होते. खूप छान रोमॅन्टिक सॉन्ग सुरू असते. चैतन्य वेदूपुढे हात करून डान्ससाठी विचारत असतो. वेदू पण मानेने हो म्हणते. दोघे डान्स करत एकमेकांना फील करत असतात. मनवा आणि रोहित बसलेले असतात. मनवा म्हणाले, अजून किती वेळ गप्पा करणार आहेत हे दोघे? रोहित म्हणाला, आपल्या लोकांसोबत कितीही वेळ कमीच असतो. मनवा म्हणाले, हम्म, आणि थोडे स्माईल करते. टाईम बघते आणि शॉक लागल्यासारखं ओरडते. रोहित म्हणाला, काय झाले? आणि घाबरूनच तिच्याकडे बघतो. मनवा म्हणाले, ओ सीट, आता काय करू? आणि उभी राहते. रोहित बोलला, तिचा हात पकडून खाली बसवतो, काय झाले सांगशील का आधी? मनवा म्हणाले, किती वाजलेत बघा ना. रोहित बोलला, 10 वाजले असतील ना आता. मनवा म्हणाली, मग? रोहित म्हणाला, मग काय? मनवा म्हणाले, रोहित, आमच्या हॉस्टेलचे मेन गेट बंद झालेले असेल. रोहित बोलला, काय? थोडे आश्चर्याने बोलतो. मनवा म्हणाले, रात्रभर बाहेरच राहावे लागेल. ही वेदूची बच्ची किती बोलते आहे काय माहीत, आणि मला पण टाईम कळालाच नाही. थोडे रागात बोलते. रोहित म्हणाला, एक मिनिट, तू शांत हो आधी. तो चैतन्याला कॉल करून बाहेर बोलावून घेतो. चैतन्य आणि वेदू बाहेर येतात. वेदू कानाला हात लावून सॉरी बोलते. मनवा रागातच वेदूकडे बघत असते. वेदू म्हणाले, मला नाही कळले तर तुला पण नाही कळले ना, म्हणूनच तू पण सॉरी बोल. मनवा म्हणाली, सॉरी, पण आता काय करायचे? चैतन्य म्हणाला, माझ्या घरी चला ना. वेदू म्हणाले, नाही, मी आई बाबांना सांगितल्याशिवाय येणार नाही तुझ्या घरी. चैतन्य म्हणाला, आपल्या घरी? आणि घाबरते का सासरी यायला? आणि डोळा मारतो. मनवा म्हणाले डोळ्यांवर हात मारून, आधी काय करायचे ते ठरवा, नंतर तुमचा रोमॅन्स कंटिन्यू करा. रोहित बोलला, एका हॉटेलमध्ये रूम बुक करूया का? मनवा म्हणाली, पण माझ्याजवळ एवढे पैसे नाही आहेत. चैतन्य म्हणाला, का आम्ही आहोत ना, फ्रेंड्स आहोत ना तुमची. मनवा म्हणाली विचार करून, हो चालेल ना. रोहित मोबाईलवर रूम बघत असतो. चैतन्य म्हणाला, रोहित 2 रूम बुक कर, आम्ही पण राहू तुमच्यासोबतच. वेदू रागाने चैतन्यकडे बघत असते. चैतन्य म्हणाला, म्हणजे वेदू आणि मनवा एका रूममध्ये आणि मी आणि रोहित एका रूममध्ये. हसतो. असं कसं सोडू तुम्हाला? रूम्स बुक झाल्यावर सर्व गाडीकडे जात असतात, पण मनवा थांबते. रोहित मनवाकडे येतो. तोपर्यंत चैतन्य आणि वेदू पुढे निघून जातात. रोहित म्हणाला, मनवा काय झाले? मनवा म्हणाली, ते आम्ही असं कसं राहू? रोहित म्हणाला, पायल दी सोबत बोलायचं का? मनवा होकारार्थी मान हलवते. रोहित पायलला कॉल करतो. रोहित म्हणाला, पायल दी, आम्ही आज चारही बाहेर आलेलो आहोत. पायल म्हणाली, माहीत आहे आम्हाला तर. रोहित म्हणाला, आम्हाला उशीर झाला आणि त्यांच्या हॉस्टेलचे गेट बंद झालेले आहे. पायल म्हणाली, मनवाकडं फोन दे. रोहित मनवाला फोन देतो. मनवा म्हणाली, पायल वहिनी सॉरी. केविलवाणा चेहरा करून बोलत असते. पायल म्हणाले, वेडी आहे का बच्चा, का घाबरत आहेस? एक काम करा, हॉटेलमध्ये राहा रात्री आणि रोहितला पण सांग तिथेच थांबायला. मनवा म्हणाली, पण रोहितकडे बघते. यश पायलकडून फोन घेतो. यश बोलला, बेटा तुम्ही एका रूममध्ये राहिले तरी आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, विश्वास आहे तुमच्यावर. डोंट वरी बेटा, जा बिनधास्त. बाय बेटा. मनवा फोन कट करते. रोहित म्हणाला. मनवा एकदम प्रेमळपणाने आवाज देते, विश्वास ठेव माझ्यावर. मनवा म्हणाली रोहितच्या डोळ्यात डोळे घालून, आहे माझा विश्वास तुमच्यावर, आणि गोड स्माईल देते. रोहित मनवाला बघतच राहतो. मनवा म्हणाले, चालायचं नाही का? रोहित बोलला भानावर येत, चाल. सर्वजण हॉटेलमध्ये पोचतात. हॉटेल बघून दोघे शॉकच होतात. त्यांना तसे बघून वेदू म्हणाले मनवाला हळूच, किती मोठे हॉटेल आहे ना हे. चैतन्य म्हणाला, तुला काय वाटले, मी तुला असंच कुठे पण घेऊन येणार का? वेदू हसते, चला रूममध्ये जाऊया. वेदू आणि मनवा एका रूममध्ये आणि रोहित आणि चैतन्य एका रूममध्ये निघून जातात. दोघे फ्रेश होऊन बोलत असतात तेव्हा त्यांच्या दरवाजावर लॉक होते. दोघेही थोडे घाबरतात, पण मनवा भीत भीत जाऊन डोअर ओपन करते तर समोर चैतन्य उभा असतो. चैतन्य म्हणाला, झोपले होते का? मनवा म्हणाले, नाही, बोला ना. चैतन्य म्हणाला, ते मी थोडा वेळ वेदूला बाहेर गार्डनमध्ये फिरून आणू का? तुझी काही हरकत नसेल तर. मनवा म्हणाली, अजून किती बोलणार? आणि जोरात हसू लागते.
मला विचारायची काही गरज आहे का? ती तुमचीच आहे. वेदू म्हणाली, पण रूममध्ये तू एकटीच कशी राहणार? मनवा म्हणाली, मी पण बाहेर फिरते, पण दुसऱ्या बाजूला, आणि वेदूला डोळा मारते. चैतन्य म्हणाला, आमच्यासोबत आली तरी चालेल. मनवा म्हणाली, खरंच? हसून नको जा तुम्ही. बोलून झाले की कॉल कर आणि मग येते रूमवर. वेदू आणि चैतन्य एका बाजूला बसत असतात, तर मनवा त्यांच्या ऑपोजिट साईडला दुसऱ्या गार्डनमध्ये जाते. चैतन्य रोहितला फोन करून बोलवून घेतो. चैतन्य म्हणाला, रोहित, मनवा जा एका दुसऱ्या बाजूला एकटी फिरत आहे, जा तिच्याजवळ, आणि फोन कट करत असतो. वेदू म्हणाली, स्मार्ट. चैतन्य म्हणाला हसून, आता सांग कसं फील होत आहे आपण आपल्यासोबत चांदण्या रात्री सोबत आहेत, आणि वेदूचा हात हातात घेतो. वेदू थोडे घाबरून बोलत असते. वेदू म्हणाले, एक स्वप्न, आणि लाजते. मनवा तिच्या विचारात बसलेली असते. रोहित तिच्या शेजारी येऊन बसतो, पण तिला कळतच नाही. रोहित म्हणाला, काय विचार करतेस? मनवा म्हणाले, विचारातून बाहेर येत, काही नाही. आणि तुम्ही कधी आले? रोहित म्हणाला, जेव्हा तू तुझ्या विचारात मग्न होती. मनवा म्हणाले, पण तुम्ही येथे कसे काय? रोहित म्हणाला, मला माहीत होते माझी फ्रेंड एकटी असेल म्हणून. मनवा रोहितला एक छोटीशी स्माईल देते आणि दुसरीकडे बघते. मनवा म्हणाली, मी फर्स्ट टाइम आली एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये. रोहित म्हणाला, आवडले तुला? मनवा म्हणाली, हो, खूप छान आहे. रोहित म्हणाला, चल वॉक करायची का? पूर्ण गार्डन पण बघूया. मनवा म्हणाले, थोडं खुश होत, खूप छान आयडिया आहे, चला. दोघे फिरत असतात, पण कोणी काहीच बोलत नाहीत. रोहित म्हणाला, मनवा एक विचारू का? मनवा म्हणाले, विचार ना. रोहित बोलला, तू खूप छोट छोट्या गोष्टींना का घाबरतेस? मनवा म्हणाले, कारण या छोट छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. कधी कधी सुख देतात तर कधी कधी खूप मोठी दुःख पण देऊन जातात. तुम्हाला नाही कळणार. रोहित म्हणाला, तू एक वेळेस बोलून तर बघ ना आपल्या मनातले. मनवा म्हणाली, हम्म. रोहित बोलला, विश्वास ठेव माझ्यावर, मी तुला कधीच तुटू देणार नाही. मनवा एकदम त्याच्याकडे बघते आणि विचार करू लागते, असे का बोलले? बोलता बोलता ते हॉटेलच्या मागच्या साईडला पोचलेले असतात. तेवढ्याच रात्री एक कुत्रा पळत येऊन त्यांच्यावर भुंकू लागतो, पण तो एक सिक्युरिटीने पकडलेला असतो म्हणून तो जास्त जवळ जाऊ शकत नाही त्यांच्या. कुत्रा भुंकल्यामुळे मनवा एकदम घाबरते आणि पळतच रोहितला मिठी मारते. रोहित तिने मिठी मारल्यामुळं गोंधळून जातो आणि नकळत तिला कमरेला पकडून वर थोडं उचलून घट्ट मिठी मारतो. सिक्युरिटी म्हणाला, सॉरी सर. रोहित म्हणाला, ओके, जा, घेऊन जा त्यांना तिकडं. सिक्युरिटी गार्ड कुत्र्यांना घेऊन निघून जातो. रोहित म्हणाला, मनवा गेला तो कुत्रा? मनवा म्हणाली, नाही, आणि ते चावतात. रोहित म्हणाला, एक हात तिच्या केसांवरून फिरवत, खरंच गेला तो कुत्रा, आणि तिला खाली उतरवतो. मनवाला एकदम लक्षात येते की ती रोहितच्या मिठीत आहे. तशीच ती रोहितपासून दूर व्हायला जाते, पण त्याच वेळेस दोघांची नजरानजर होते.
दोघे भान हरवून एकमेकांना बघत असतात. दोघांची धडधड वाढलेली असते. पण मनवा लगेच भानावर येत रोहितपासून वेगळी होत पळतच निघून जाते. तिला असं पळताना बघून रोहितला कळतच नाही काय झाले तिला. रोहित म्हणाला, मनवा मनवा आवाज देत पण मनवा न थांबता निघून जाते. रोहित पण मग रूममध्ये निघून जातो. चैतन्य आणि वेदू आलेले नसतात. थोड्या वेळाने चैतन्य रूममध्ये येतो. रोहित मनवाचा विचार करत बसलेला असतो. चैतन्य त्यांच्या खांद्यांवर हात ठेवतो. चैतन्य म्हणाला, काय झाले रोहित, असा का अपसेट दिसत आहेस? रोहित म्हणाला, अरे ते आम्ही हॉटेलच्या गार्डनमध्ये फिरत होतो तेव्हा तेवढ्यातच दरवाजांवर नॉक होते. चैतन्य दार उघडतो तर समोर वेदू असते. वेदू म्हणाले, रोहित आला आहे का रूमवर? चैतन्य म्हणाला, हो, काय झाले? वेदू म्हणाले, रोहित तुम्ही कधी आले? मग मनवा कुठे आहे? रोहित बोलला, मी तर पण ती रूममध्ये नाहीत. थोडं शॉक होऊन बोलत असतो. वेदू म्हणाले, नाही, मला वाटले तुझ्यासोबत असेल, पण तिला कॉल केला तर कॉल पण उचलत नाही, म्हणून मी आले. थोडं टेन्शनमध्ये येते. चैतन्य म्हणाला, रोहित काय झाले तुमच्यामध्ये आता? रोहित म्हणाला, त्यांना सर्व सांगतो. वेदू म्हणाली, ओ गॉड, त्यामुळे ती अपसेट झाली असेल. रोहित म्हणाला, पण मी काहीच नाही केली. वेदू म्हणाले, मला माहीत आहे, पण ती त्या गोष्टींपासून दूर पळत असते. चैतन्य म्हणाला, आपण या विषयांवर नंतर बोलू, आधी मनवाला शोधू. चैतन्य, वेदू, रोहित पण हॉटेलमध्ये शोध काढत असतात, पण मनवा सापडत नाही. अचानक रोहितला मनवा एका झाडाखाली बसलेली दिसते. तो चैतन्य आणि वेदूला बोट करून दाखवतो आणि तिच्याकडे जात असताना पण वेदू दोघांना अडवते. वेदू म्हणाली, रोहित मी जाते. रोहित बोलला, पण मनवा? त्यांच्या चेहऱ्यांवर तिची किती काळजी स्पष्ट दिसत आहे. वेदू म्हणाली, मी आहे ना प्लीज, आणि मनवाकडे जाते. वेदू मनवाजवळ जाऊन तिच्या हातांवर हात ठेवते. मनवा वेदूकडे बघते. म्हणाली, मी तिला बोलायलाच जमत नाही. मनवा वेदूला मिठी मारून रडू लागते. वेदू तिला रडू देते. मनवाला असं रडताना बघून रोहितच्या पण डोळ्यातून पाणी येते. चैतन्य त्यांच्या खांद्यांवर हात ठेवून त्याला शांत करत असतो. वेदू म्हणाले, झालं का रडून की अजून रडायचं आहे? तिचे डोळे पुसत आणि का रडली? मनवा म्हणाले, मला थोडं थांबत माझ्या आजूबाजूचे कवच अजून घट्ट करायचे आहे. एवढं बोलून उभी राहते. वेदू म्हणाली मनातच, तुझं कवचला तडा गेली आहे डिअर. मनवा म्हणाले, अगं चल, उद्या सकाळी लवकर उठून हॉस्टेलला जायचं आहे, उद्या गावी पण जायचं आहे. वेदू म्हणाले, चल, आणि तो विषय इथेच थांबवते. थोडं पुढं जाताच तर रोहित आणि चैतन्य उभे असतात. मनवा आणि वेदू त्यांच्याकडे जाते, पण रोहित खाली मान घालून उभाच असतो. वेदू म्हणाली, चला झोपायचं नाही का? नाहीतर आपल्याला पाहून भूत पण पडून जातील.
मनवा वेदूला हातांवर एक फटका देते आणि वेदू हात सोडत असते. वेदू म्हणाली, नाहीतर काय, त्यांना पण त्यांची लाईफ जगू द्या ना, कशाला उगाच डिस्टर्ब करताय तुम्ही. मनवा, वेदू, चैतन्य हसतात, पण रोहित खाली मान करूनच उभा असतो. चैतन्य म्हणाला, चला. ते सर्व आपल्या आपल्या रूममध्ये जातात. वेदू आणि चैतन्य एकमेकांचा विचार करत झोपी जात असतात. मनवाला रोहितच्या मारलेली मिठी आणि त्यांचे ते बोलके डोळे आठवत असतात. इकडे रोहितला तिचे रडून रडून लाल सुजलेले डोळे, ती जवळ असताना चेहरा आठवत असते. रोहित मनवाला मोबाईलवर सॉरीचा मेसेज करतो. मनवा पण मोबाईलवर मेसेज टोन वाजल्यामुळं फोन बघते. मनवा मनातच, रोहित का सॉरी म्हणलाय पण मला काहीच कळलं नाही. मनवाला लगेच मेसेज टाईप करते. मनवा, तुम्ही का सॉरी बोलत आहे, यात तुमची काहीच चूक नाही, हा माझा प्रॉब्लेम आहे. रोहित, झोपा आता, खूप रात्र झालेली आहे, good night. Manva good night message type करून झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सर्व नाश्ता करून चैतन्य आणि रोहित त्यांच्या हॉस्टेलमध्ये सोडून चैतन्याच्या घरी जातात. मनवा आणि वेदू आपल्या सामान भरत असतात, पण आता दोघांच्या डोळ्यातून अश्रू येत असतात. वेदू म्हणाले सर्व रूमवर नजर फिरवत, इतके वर्ष आपण येथे राहिलो आणि आज कायमचे रूमला आणि हॉस्टेलला सोडून जावं लागेल. त्या रूमवर भरल्या डोळ्यांनी नजर फिरवत असतात. त्याच रूममध्ये केलेली मस्ती, रुसवे फुगवे सर्व आठवत असतात. मनवा आणि वेदूला तर कळतच नाही किती आठवणी त्या सोबत घेऊन जात आहे. त्यांच्या तोंडातून शब्दच बाहेर पडत नसतात. त्यांच्या सोडायला त्यांच्या काही हॉस्टेलमध्ये बनलेल्या मैत्रिणी, हॉस्टेलच्या मॅडम सर्व खाली येत असतात. रोहित आणि चैतन्य त्यांना घ्यायला आलेले असतात. मॅडम म्हणाली, मनवा आणि वेदू बेटा या गं आम्हाला भेटायला, विसरू नका आम्हाला. वेदू म्हणाली, हो काकू, असे कसे विसरू, तुम्ही आम्हाला कधी आमच्या घरची आठवण पण नाही येऊ दिली. मनवा आणि वेदूच्या डोळ्यात पाणी येतं आणि त्या मॅडम आणि मैत्रिणी मनवा आणि वेदूला भेटत असतात. मनवा मॅडमला आणि वेदूच्या माथ्यांवर ओठ टेकून काळजी घ्या बोलत असतात. मनवा आणि वेदू बाय बोलून गाडीत बसतात. चैतन्य म्हणाला वेदूकडे बघून, मॅडम आता जर एवढे रडत आहेत तर लग्नात तर पूरच येईल. वेदू म्हणाली डोळे पुसत, मी नाही रडणार. चैतन्य म्हणाला, बघ बरं. वेदू म्हणाले चैतन्याला जिभेने चिडवत असते. मनवा काहीच बोलत नाही. रोहित पण गाडी ड्रायव्हिंग करत असतो. मिररमधून मनवाला बघत असते. तिचा उदास चेहरा बघून त्याला तिच्याशी बोलावे वाटते, पण तो शांतच बसतो. रोहित मिररमधून मनवाला बघत असतो. त्याच वेळेस मनवाचं पण लक्ष त्या मिररवर जाते. दोघांची नजरानजर होते, पण मनवा लगेच खिडकीतून बाहेर बघू लागते.
स्टेशनवर पोचल्यावर गाडीतून सामान काढल्यावर चैतन्य वेदूचा हात पकडून तिला थोडं दूर नेतो. चैतन्य म्हणाला थोडं इमोशनल होत, नको ना जाऊ ना, माझं मन नाही लागणार. वेदू म्हणाली, माझं तरी कुठं लागेल, पण जावं तर लागेलच ना. आणि तू रोहितसोबत पायल वहिनींच्या ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला तर येऊ शकतोस ना? चैतन्य म्हणाला, हो मी येणारच आहे, पण तेव्हा तू बोलशील की नाही माझ्यासोबत? वेदू म्हणाले, असं का म्हणतोयस आहे? चैतन्य म्हणाला, नाही म्हणजे मग म्हणशील कोणी बघितले तर, आणि हसतो. वेदू म्हणाले, व्हेरी फनी. चैतन्य म्हणाला, बघू, पण ह्या वेळेस येईल ते तुला कायमचंच तुला आपलं बनवायलाच. वेदू म्हणाले न समजून, म्हणजे? चैतन्य म्हणाला, सरप्राईज आहे तुझ्यासाठी, काही दिवस थांब. वेदू डोळे बारीक करून चैतन्याला बघत असते. चैतन्य म्हणाला थोडे विषय बदलण्यासाठी, Vedu I love you. Vedu म्हणाली हसून, I love you too. इकडे रोहित आणि मनवा काहीच बोलत नाही. मनवा म्हणाले, रोहित काय झाले? रोहित म्हणाला तिच्याकडे न बघता, काही नाही. मनवा म्हणाले, मग माझ्यापासून नजर का चोरत आहेस? रोहित बोलला मनवाकडे बघून, तू काल माझ्यामुळं रडलीस ना? मनवा म्हणाले, तुझ्यामुळं नाही रोहित, आणि तुम्ही तर माझे फ्रेंड्स आहात ना, मग नो सॉरी आणि नो thank you. Rohit बोलला. खरंच एक मोठी स्माईल चेहऱ्यांवर येते. मनवा म्हणाले, रोहित मानेनेच हो म्हणतो. रोहित खिशातून एक मोठी चॉकलेट काढून मनवाला देत असतो. मनवा आणि वेदू दोघांना बाय बोलून गावी निघून जातात. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.